संघर्ष फास्ट न्यूज सदैव आपल्या सेवे भारतीय समिती यांच्यातर्फे दरवर्षी प्रमाणे यंदाही किल्ले रायगड पृथ्वीराज किल्ले रायगड येथे शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडण्याचे नियोजित केले आहे या सोहळ्यात अनेक कार्यक्रमांची नांदी असणार आहे ते काही कार्यक्रम प्रमाणे असतील दुपारी साडेतीन वाजता राजमाता जिजाऊ साहेब यांच्या समाधीस अभिवादन करून स्वतः संभाजीराजे छत्रपती आणि शहाजीराजे छत्रपती हे अभिवादन करून या सोहळ्याला सुरुवात झाली असे जाहीर करतील त्यानंतर दुपारी चार वाजता युवराज छत्रपती संभाजीराजे आणि युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांचे शिवभक्तांतर्फे दुर्गराज रायगड यांच्या पायथ्याशी नाणे दरवाजा येथे भव्य स्वागत करण्यात येईल त्यानंतर शिवभक्त या दोघांच्या समावेश गड चढण्यास सुरुवात करतील जर आपल्याला शिवाजी महाराजांचे किल्ले आणि शिवाजी महाराजांचा इतिहास समजून घ्यायचा असेल तर आपण हे पायी गड चढून त्या किल्ल्यांचे महत्व समजून घेणे गरजेचे आहे असे स्वतः संभाजीराजे यांचे म्हणणे त्यामुळे त्यांच्यासोबत तुम्ही गड चढून शिवाजीराजांचा इतिहास जास्तीत जास्त समजून घ्यावा आणि लोकांपर्यंत पोहोचवा असं आवाहन केलं जाते दुपारी सव्वा चार वाजता गडपूजन होईल अखिल भारतीय अभिषेक महोत्सव समिती व रायगड जिल्हा प्रशासन यांच्या उपस्थितीत नगारखाना येथे गणपूजन करून कार्यक्रमाची सुरुवात होईल त्यानंतर युवराजी संयोगिता राजे छत्रपती महाराज यांच्या हस्ते धार तलवारीची युद्धकला महाराष्ट्राची या युद्धकलेच्या प्रात्यक्षिकास प्रारंभ होईल या कार्यक्रमास महाराष्ट्रभरातून सत्तावीस वेगवेगळी मंडळे तिथे उपस्थित राहणार असून युद्धकलेचे प्रात्यक्षिक आपल्यासमोर सादर करणार आहेत सायंकाळी सात वाजता ढोल वादन प्रात्यक्षिके वारकरी संप्रदाया करून टाळमृदुंगाचा गजर होळीचा इथे सांगायला आवडेल की पुणे मिटिंग येथे देहू संस्थानचे अध्यक्ष आळंदीचे विश्वस्त आणि आळंदी संस्थांचे वारकरी उपस्थित असतात मावळचे सगळे वारकरी या कार्यक्रमाला उपस्थित असतात ज्यावेळेस महाराजांची पालखी निघते राज्याभिषेकानंतर आणि जगदीश्वराचे इथे दर्शन घेते त्यानंतर कोल्हापूरच्या छत्रपतींकडून जरी पटका दिला जातो वारकरींना जो बारीच्यासाठी वापरला जातो ही पूर्वीपासून प्रथा होती संभाजी महाराजांनी सुरू केलेली ती आता गेली दोन वर्षे कोल्हापूर संस्थानाने पुन्हा सुरू केलेली आहे त्यानंतर रात्री आठ वाजता जागर शिवशाहीराचा स्वराज्याचा इतिहास हा कार्यक्रम सादर होईल राजसदर येथे किल्ले रायगडावरती समितीने तयार केलेले राज्याभिषेक गीत इथे अनुभवण्यास आणि ऐकण्यास जरूर यावे माझं राज छत्रपती झालं रा। हा क्षण लाखोंच्या संख्येने अनुभवण्यात एक वेगळीच मजा एक वेगळाच आनंद आहे तो अनुभवण्यासाठी सर्व शिवभक्तांनी तिथे जरूर उपस्थित असावं असं मी आवाहन करते शाहिरां पे -पे युवा शाहिरांचा अभिमान या ठिकाणी तुम्हाला दिसून ये वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या ठिकाणातून आलेले युवा शाहीर इथे उपस्थित असतात आणि आपली कला इथे सादर करीत असतात त्यानंतर शिरकाई याई गडदेवता शिरकाईचा जागरण गोंधळ अं केला जाईल त्यानंतर तिथे जगदीश्वर मंदिर येथे वारकरी, वारकरी संप्रदायाकडून कीर्तन व भजन कार्यक्रम करण्यात सकाळी सात वाजता युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या शुभ हस्ते पारंपरिक वाद्यांच्या जयघोषात ध्वजपूजन व ध्वजारोहण सोहळा स्थळ नगारखाना येथे करण्यात येईल सकाळी साडेसात वाजता शाहिरी कार्यक्रम राजसदर येथे सुरू होईल सकाळी साडे नऊ वाजता आगमन होईल सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी युवराज संभाजी छत्रपती महाराज व युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांचे राजसद्रेवर आगमन होईल सकाळी दहा वाजता युवराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या शुभ हस्ते श्री शिवछत्रपती महाराजांच्या उत्सव मूर्तीस अभिषेक करण्यात येईल सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी श्री शिव छत्रपती महाराजांच्या सदरेवरील मुद्रांचा अभिषेक करण्यात येईल सकाळी साडे दहा वाजता राज हे सगळ्या शिवभक्तांना तिथे उपस्थित असलेल्या शिवभक्तांना संबोधित करतील सकाळी अकरा वाजता सोहळा पालखीचा स्वराज्याच्या ऐक्याचा हा कार्यक्रम सादर करण्यात येईल महाराजांचा जेव्हा खुद्द शिव तिथे शिवराज्याभिषेक झाला त्यानंतर या पालखीसोबत महाराज जगदीश्वराच्या दर्शनाला गेले होते हीच प्रथा आपण पुढे चालू ठेवत आहोत हा एक ऐतिहासिक क्षण आहे हा अनुभवण्यास लोकांनी जरूर यावे ह्याच्यात पारंपरिक लोककला सादर करणारी लोक असतात छबीना मिरवणूक असते ही पूर्ण मिरवणूक राजसदर ते जगदीश्वर मंदिर पर्यंत जाते तर हा क्षण घेणे हा क्षण अनुभवणे हे आपल्या आयुष्यातलं एक भाग्याच क्षण आहे तर ह्याचा आनंद लोकांनी शिवभक्तांनी जरूर घ्यावा असं मी इथे आवाहन करेन त्यानंतर दुपारी बारा वाजता श्री शिवछत्रपती महाराजांच्या पालखीचे जगदीश्वर मंदिर येथे आगमन होईल दुपारी सव्वा बारा वाजता वारकरी संप्रदायास पंढरीच्या वारीसाठी जो मानाचा ध्वज जरी पटका दिला जातो ते होईल जगदीश्वर मंदिर येथे दुपारी सव्वा बारा वाजता श्री शिवछत्रपती महाराजांच्या समाधीस अभिवादन केले जाईल आणि हा कार्यक्रम इथे संपला असे जाहीर केले जाईल संख्येने शिवभक्त उपस्थित असतात त्यांच्या सुविधेसाठी अन्नछत्राची व्यवस्था केलेली आहे गडाखाली आणि गडावरती दोन्ही ठिकाणी शिवभक्तांना अन्नछत्र उपलब्ध आहे त्याचा शिवभक्तांनी जरूर लाभ घ्यावा मी इथे एक आवाहन करेन की आपण प्लास्टिक मुक्त गड या संकल्पनेकडे वाटचाल करतोय तर या अन्नछत्राचा किंवा पाण्याचा आपण जो वापर करणार आहोत त्यासाठी शिवभक्तांनी स्वतःची ताटवाटी स्वतःजवळ बाळगावी आपण एक नवी सुरुवात करूयात पत्रावळ्या किंवा प्लॅस्टिकचा कचरा अशा सोहळ्यानंतर गडावर होऊ न देणे ही आपली स्वतःची एक जबाबदारी आहे जसे की युवराजनी संयोगित राजे छत्रपती यावर्षी म्हणाले की माझा गड माझी जबाबदारी माझा गड स्वच्छ ठेवणे ही माझी स्वतःची पहिली जबाबदारी आहे त्यासाठी मी मुद्दामहून आवाहन करेन की प्रत्येकाने आपली ताटवाटी घेऊन यावी एखादी पाण्याची बाटली घेऊन यावी ती प्लॅस्टिकची नसावी कुठल्याही धातूची असावी गडावरती पाण्याचा पुरवठा करून देण्यात आलेला आहे प्रत्येक शिवभक्तासाठी त्या पाण्याचा वापर करण्यासाठी धातूची बाटली आणि अन्नछत्राचा लाभ घेण्यासाठी स्वतःची घेऊन गडाखाली येणाऱ्या लोकांसाठी जे वाहनाने आहेत विविध ठिकाणी पार्किंगची मोफत सोय उपलब्ध करून दिलेली आहे कोल्हापूर बाजूने येणाऱ्यांसाठी कुंजर येथे पार्किंगची सोय आहे मुंबई पुण्याच्या दिशेने येणाऱ्या लोकांसाठी पाचाड समाधीच्या आसपास पार्किंगची सोय आहे या संबंधीचे सविस्तर मॅप नकाशे आपण उपलब्ध करून दिलेले आहेत त्याच्यावरती कुठे तुम्हाला टॉयलेटची जेवणाची पाण्याची आरोग्य सुविधा आणि पार्किंगची सुविधा आहे ह्याचं पूर्ण नमूद केलेलं आहे त्या त्या सगळ्या गोष्टींचा शिवभक्तांनी लाभ घ्यावा एकूण चाळीस पार्किंग उपलब्ध करून दिलेले आहे चाळीस ठिकाणी तर त्याचा नक्की लाभ घ्यावा प्रवास करताना मुद्दाम शिवभक्तांना मला आवाहन करायचं आहे की पावसाळ्याचे दिवस आहेत सांभाळून प्रवास करावा कुठलीही गर घाई करू नये आणि स्वतःच्या आरोग्याची आणि स्वतःच्या सुरक्षित सुरक्षिततेची पहिले काळजी घेण्यात यावी गडावरती सोहळ्याच्या ठिकाणी एक मिनी हॉस्पिटल उपलब्ध करून दिलेले आहे जिथे ऑक्सिजन पासून पूर्ण सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत त्यानंतर सर्पदंश वगैरे सारख्या गोष्टींसाठी पण तिथे औषधं उपलब्ध असणार आहेत आणि शिवभक्त जे गडावर येणार आहेत त्यांच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेता यावी याची पूर्ण तिथे सोय करण्यात यावी गड उतरण्याच्या मार्गावर आणि तुमच्या परत जाण्याच्या मार्गावर पार्किंग पर्यंत पण तुम्हाला आरोग्याची सोय उपलब्ध आहे कुणालाही कुठलं आरोग्य संबंधित प्रॉब्लेम असेल तर या आरोग्य समितीशी तुम्ही संपर्क करू शकता गडावरती लाखोच्या संख्येने जेव्हा शिवभक्त येतात मला शिवभक्तांना आवाहन करावं असं वाटेल की तुम्ही हा सोहळा अनुभवण्यासाठी इथे येता त्यामुळे कुठल्याही प्रकारची घाई गडबड किंवा गर्दी करू नये गडावरून परत उतरण्यासाठी शिवभक्त नियंत्रण म्हणण्यापेक्षा शिवभक्तांच्या नियोजनासाठी तिथे स्वयंसेवक तैनात असतील त्यांच्या सूचनांचा जरूर आदर करा ते तुम्हाला सुरक्षितपणे गड उतार होण्यास नक्की मदत करतील छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा स्वराज्याच्या सार्वभौमत्वाचे प्रतीक आहे हा सुवर्ण क्षण सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे त्यामुळे या सोहळ्याची माहिती आणि त्याचे महत्व लोकांपर्यंत पोहोचवणे हाच या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्दिष्ट असणार जय श्री म्हणजे शहापूर तालुक्यातील तसेच ठाणे जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांना असं आवाहन आहे हा एक सुवर्ण क्षण आहे आपल्या आयुष्यात जरूर असा हा क्षण आहे यासाठी तुम्ही मोठ्या संख्येने कि दुर्गराज किल्ले रायगड येथे उपस्थित व्हा समितीतर्फे मी सगळ्यांचं स्वागतच करत आहे मी सर्व शिवभक्तांना परिषद अखिल भारतीय परिषद महोत्सव समिती दुर्गराज रायगडच्या वतीने शहापूर तालुक्याच्या वतीने एक महाराष्ट्र सदस्य तसेच आमचे भाऊसाहेब महाराष्ट्र सदस्य म्हणून आम्ही आव्हान करतो की लाखोच्या संख्येने आपण सुद्धा सहा जूनला गडावर सर्वांनी उपस्थित राहायचे आणि माझ्या रयतेच्या राजाला मानवंदना देण्यासाठी सर्वांनी कुठलाही गडबड गोंदल न करता आपण जल्लोषात शिवराज्यभिषेक साजरा करूया हा गेली दोन हजार सात पासून आमच्या संभाजी महाराजांनी युवराजांनी चालू केलेला पुन्हा शिवराज्यभिषेक आपण जल्लोषास साजरा करू जय जिजाऊ जय शिवराय